इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलिसांनी संशयावरून ताब्यात घेतलेल्या सराईत चोरट्याकडून दुचाकी चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणले आहेत. बाळाप्पा पाटील असं त्याचं नाव आहे. त्याच्याकडून नव्वद हजाराच्या दोन दुचाकी हस्तगत केल्या असून आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलीस निरीक्षक शरद वायदंडे यांनी वर्तवली आहे. इचलकरंजीतील भाग्यरेखा चितल मंदिर परिसरातून दोन दिवसांपूर्वी गांधी विकासनगरमधील सागर यादव यांची दुचाकी चोरट्यांनी लंपास केली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या चोरीच्या अनुषंगानं तपास करताना गुन्हे शोध पथकानं मध्यवर्ती बसस्थानक परिसरात विना नंबर प्लेटची दुचाकी घेऊन फिरणाऱ्या बाळाप्पा पाटील या संशयावरून ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली असता दुचाकी चोरीची असल्याचं सांगितलं. त्याच्याकडून आणखीन एका दुचाकी चोरीचा गुन्हा उघडकीस आला असून दोन दुचाकी हस्तगत केल्या आहेत. पोनी वायदंडे यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत गुन्हे शोध पथकातील सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर यांच्यासह प्रमोद चव्हाण, अरविंद माने, शिरीष कांबळे, सद्दाम सनदी, सुनील बाईत, सुकुमार पडगाले सहभागी झाले होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.